अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र निझरर्णेश्वर येथील महादेव मंदिरात तिसऱ्या श्रावणी सोमवार भाविकांची दर्शनासाठी गर्दी उसळली होती. श्रावणी सोमवार निमित्त गेल्या 15 वर्षांपासून 41 पोत्यांची साबुदाणा खिचडी अमरनाथ ग्रुप यांच्या वतीनं भाविकांना वाटप करण्यात येते. साधारण 2 लाखापेक्षा जास्त भाविक हजेरी लावतात. निझरर्णेश्वर येथे पुरातन काळातील महादेव मंदिर आहे. या मंदिरात दर्शनासाठी श्रावण मासातील प्रत्येक सोमवारी या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी असते. अमरनाथ ग्रुप हा गेल्या 15 वर्षांपासून भाविकांसाठी 41 पोत्यांची साबुदाणा खिचडीचा प्रसाद बनविला जातो. त्याचबरोबर एक टेम्पो भरून केळीचे वाटप केले जाते. 350 लिटर दुधापासून चहा बनविला जातो. अमरनाथ ग्रुपचे विजय डांगे, विजू कडू, संजय घोलप, सुनील घोलप, सोनाटा उंबरकर, राजू घोलप, शरद घोलप, सागर घोलप, अशोक चव्हाण, अजय जाधव, संदीप भुसाळ, शरद घोलप, काशीनाथ घोलप, पवन कडू, संजू घोलप आदींसह कार्यकर्ते प्रसादाचं वाटप करतात. SRB न्यूजसाठी संतोष बोरुडे.
आमचे <clears throat> Pravara परिसरामधला हा अमरनाथ भंडारा ग्रुप हे दरवर्षीप्रमाणे तिसऱ्या सोमवारी निझरर्णेश्वर इथे कोची घाटात 15 वर्षापासून चालू आहे आणि तो अखंड चालू राहणार. हे आमच्या सगळ्या शिवभक्त आणि भोलेंनी हे चालू ठेवावं एवढी मला सगळ्यांना नम्र विनंती.
नमस्कार, मी भारत संभाजीराजे भोसले, प्रॉपर इथला रहिवासी आहे आणि मागच्या 15 वर्षापूर्वी हा अमरनाथ ग्रुप हे सगळे मित्रपरिवार, प्रवरा परिसरामधले सगळे मित्रपरिवार इथं आले आणि ते म्हणे भरत भाऊ आपल्याला तुमचं हॉटेल, आपल्याला इथं खिचडीचा कार्यक्रम ठेवायचा आहे. आणि त्यावेळेस नेटकूच हॉटेल बांधकाम झालं होतं आणि ते चालूच करायचं होतं आणि त्यावेळेस हा कार्यक्रम चालू झाला. तर मला असं वाटतं भोलेंच्या कृपेने काही पुढं मी हॉटेल व्यवसायातून म्हणजे चालूच केलं नाही, पण गेले 15 वर्षापासून हा इथं प्रोग्राम होतोय आणि ज्यावेळेस हे आले होते त्यावेळेस माझी परिस्थिती खूप हालाकीची होती. पण आज मला सांगायला अभिमान वाटेल या अमरनाथ ग्रुपच्या कृपेने, भोलेनाथांच्या कृपेने आज माझी परिस्थिती इतकी चांगली झाली आहे का या इलेक्शनला लोकसभेला मी उमेदवार होतो शिर्डी मतदारसंघात समता पार्टी, एवढा भोलेंची कृपा आहे. आणि आमच्या ग्रुपमधल्या सगळ्यांच्या मध्ये बदल झाला. त्यावेळेस माझ्याकडे डिस्कवर गाडी होती, आज माझ्याकडे 3 कार आहेत. हा या भोलेनाथ ग्रुपच्या वतीचा हा एक फायदा आहे आणि सगळ्यांनी सांगावं, आज हा 15 वर्ष झालेला आहे इथं भंडारा चालू आहे आणि एक दिवस का ना हॉटेलला इतकी गर्दी असते याचा अभिमान, जे स्वप्न मी पाहिलेलं आहे ते एक दिवसासाठी माझं पूर्ण होतं. आणि सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी दरवर्षी ते सातत्याने हा प्रोग्राम करतात आणि कुठलाही मोबदला कोणाचाही नसतो, सगळ्यांचा सामूहिक हा प्रोग्राम असतो आणि सगळेच एक आपली काहीतरी आपला कार्यक्रम आहे अशा उत्साहाने यात सहभागी होतात आणि खरोखर खूप आनंद होतो. धन्यवाद.
आज आपल्या या निझरर्णेश्वर पावन भूमीमध्ये आज हा आपल्या अमरनाथ ग्रुपच्या वतीनं 15 वर्ष पूर्ण होत आहे आणि हा 15वा भंडारा हा विशाल भंडारा होत आहे. या भंडाऱ्याचं स्वरूप आज 21 पोते खिचडीचं आपण हे केलेलं आहे आणि 21 पोते खिचडी ही आम्ही सकाळीच पहाटे 6 पासून तर संध्याकाळी 6 पर्यंत याचे वाटप केली जाते. या भंडाऱ्यामध्ये आमच्या ग्रुपमधले सर्व भोले हे अतिशय स्वयंस्फूर्तीने एकत्र येऊन हा भंडारा चालवत आहे. 15 वर्षापासून सातत्याने हा भंडारा चालत आहे आणि दरवर्षी हा भंडारा सुरूच राहणार आहे आणि त्याचं स्वरूप सुद्धा मोठं मोठं होत चाललंय आता. म्हणजे 21 पहिलं तर एक आम्ही पहिल्या वर्षी एक पोतेहून चालू केलेला भंडारा आज 21 पोतेवर गेलेला आहे आणि इथून पुढे असंच लोकांचं सहकार्य आम्हाला भेटत राहू. सर्व भोले ज्यावेळेस प्रसाद घेतात त्यांचं चेहऱ्यावरचं समाधान पाहून आमची बी एनर्जी वाढते. याच्यापेक्षा अजून म्हणजे भोलेचा आशीर्वाद याच्यापेक्षा दुसरा काही भेटू शकत नाही.
आज या ठिकाणी तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त आपला 15 वर्षापासूनचा जो विशाल भंडारा सर्व भोले ग्रुपच्या वतीनं राबवण्यात येतो आणि सर्व भोले या ठिकाणी स्वयंस्फूर्तीनं काम करतात, देणगीदार स्वयंस्फूर्तीनं देणगी देतात. या ठिकाणचे जागा मालक सुद्धा आम्हाला विना मोबदला ही जागा 15 वर्षापासून देत आहेत. आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला अमरनाथ येथे गेलो त्यावेळेस आम्ही तिथं जम्मू काश्मीर पासून ज्यावेळेस सुरुवात केली तर कुठंही आम्हाला जेवणासाठी 1 रुपया लागला नाही, इतके विशाल भंडारे. आता त्या ठिकाणी आपला जो भंडारा होता दिल्लीचा, त्या ठिकाणी 150 पौषपत्रीचा जो भंडारा होता 150 पदार्थ भोलेंसाठी हा मोफत दिले जातात आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं हे नाही का बुवा म्हणजे पुढं 35 किलोमीटर अलीकडं 10 किलोमीटर काहीच नाही, अशा ठिकाणी तो भंडारा आहे.
मोफत
आणि त्या ठिकाणी अशा कठीण परिस्थितीमध्ये दिल्लीवाले तिथं भंडारा करतात आणि आज या ठिकाणी आम्हाला ती प्रेरणा घेऊन आम्ही 51 किलो पासून सुरू केलेला हा भंडारा
21 पोत्यापर्यंत.
आणि हा जो आम्हाला जो प्रतिसाद मिळाला ते भोलेच्या कृपेनं मिळाला आणि आमचे सर्व भोले अगदी निस्वार्थीपणाने दरवर्षी अमरनाथला जातात येतात, त्याच्यामध्ये सारख्या प्रमाणात वाढ होते आणि असाच हा भोले ग्रुप एवढा मोठा होईल अशी आम्हाला यत्किंचितही कल्पना नव्हती, परंतु भोलेच्या कृपेने हे सर्व झालं आणि त्याच्या आशीर्वादानं सर्वांना एक नवी शक्ती, नवी ऊर्जा मिळाली. आणि मी सर्व भोले भक्तांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि सर्व भोल्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
बम बम बोले,
भोले बम बम भोले, बम बम भोले, बम बम भोले, बम बम भोले.
माझं नाव एकनाथ नाना गोंधळे, देवस्थान निझरर्णेश्वर देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष. मला समक्ष या स्थळाची माहिती विचारल्यावरून मी निझरर्णेश्वर भगवानची माहिती सांगत आहे. भगवान निझर्णेश्वरची पांडवकालीन स्थापना पांडवांनी केली असून पांडवांनी या लिंगाची महायज्ञ करून स्थापना झालेली आहे. स्थापना झाल्यानंतर पांडव इथून जोरवा गाव म्हणजे जरासंधाची नगरी प्रसिद्ध होती त्या काळामध्ये, अहिल्यादेवी होळकरांच्या काळामधला इतिहास आहे तो. आणि त्या टायमाला तिथं जरासंध आणि पांडवांचं तिथं युद्ध झालेलं आहे. आणि त्या ठिकाणी पांडवांनी जरासंधाला मारण्याचा प्रयत्न केला आहे, पण तो मरत नव्हता. वस्तुस्थिती अशी होती का ते श्रीकृष्ण भगवान तिथं त्यांनी खून केल्यानंतर गवताची दोन काड्या दोन हातात घेतल्या आणि उजव्या हातातली काडी डाव्या हाताकडे फेकली आणि डाव्या हातातली काठी उजव्या हाताकडे फेकली. मग ते धड विरुद्ध दिशेला गेल्या गेलं आणि त्यानंतर जरासंध हा मारला गेला. आणि नंतर मग पांडव कोल्यावाडीच्या डोंगरावर विसवा खाण्यासाठी गेले. त्या ठिकाणी श्रीकृष्ण भगवान तिथं गाठीभेटी त्यांच्या घेण्यासाठी आलेले आहेत. आजही संगमनेर तालुक्यामध्ये कोलेवाडी गाव ही दुधाच्या बाबतीत, दूध दुग्धाच्या बाबतीत हे अग्रेसर असून उत्कृष्ट असं दुग्ध व्यवसाय तिथं चालत आहे. या ठिकाणी <clears throat> Gangagiri Maharaj यांनी 1891 साली सप्ताह केलेला आहे. तर तदनंतर या ठिकाणी सप्त्याला पाणी कमी पडलं होतं, तर गंगेचं पालखीतून पाणी इथं आणलेलं आहे आणि ते पखालीभर पाणी पारव्यात टाकलेलं आहे. ते आज तागायत ते पाणी तसंच आहे, म्हणजे अपुरं पडलेलं नाही. आणि तूप कमी पडलं होतं तर तूप त्या गंगामाईतून म्हणजे बारेतून घेतलं आणि महाप्रसादाला ते वापरलं गेलं आणि नंतर उरलेलं परत ते गंगामाई टाकून दिलं आहे. आणि या ठिकाणी गंगागिरी महाराजांचा सप्ताह तर झालेला आहे 1891 सालाला. तदनंतर नारायणगिरी महाराजांचे यांचे बरेच सप्ते झालेले आहेत. गाडगे महाराजांनी सप्ते केलेले आहेत. कैकाडी बाबांचे सप्ते झालेले आहेत. जनार्दन स्वामींनी इथं कार्यक्रम सप्ताह केलेला आहे. आणि इथं या ठिकाणी पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील खासदार यांनी सुद्धा या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी भरपूर असं आम्हाला इथं मदत दिलेली आहे. तसेच सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनीसुद्धा या दंडकारण्य अभियान राबवलेलं आहे आणि त्यामुळे इथं झाडीझुडपी भरपूर झालेली आहे. तसेच <clears throat> आमदार विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, सौ शालिनीताई अध्यक्षा, जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनीसुद्धा या ठिकाणी या स्थानाला भरपूर असं मदत केलेली आहे. नामदार बाळासाहेब थोरात महसूल मंत्री असतानाही बी आणि अगोदर बी या ठिकाणी आम्हाला भरपूर असं मदत दिलेली आहे आणि या क्षेत्राची भरभराट अशी वाढलेली आहे. परंतु या ठिकाणी अडचण अशी मोठी आहे, फॉरेस्ट चौकट असल्यामुळं या ठिकाणी देवस्थानाला जमीन नसल्यामुळं क्षेत्र हे सगळ्या देवस्थानच्या मागं राहिलेलं आहे. शासकीय निधी इथं मिळत नाही, म्हणून इथे आमच्यासारख्यांना ही खंत आहे. आमचा निझरर्णेश्वर देवस्थान ट्रस्ट चांगल्या प्रकारे इथं भावी भक्तांची सेवा करतात. भावी भक्तही आम्हाला भरपूर अशी देणगी देतात, भरपूर असा विकास त्यांनी करून दिलेला आहे. आणि जास्त काय आता सांगायची महत्त्व भरपूर आहे, पण आता काय सांगू शिकाय भरपूर झालेलं आहे, म्हणून मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय भारत.
इथं आतापर्यंत किती आलेले भाविक, किती किती भाविकांनी दर्शन घेतलं?
या ठिकाणी लाखो भाविक म्हणजे दररोज सकाळी पहाटे येतात, पण दर सोमवारी श्रावण महिन्याचा दर सोमवारी लाख 2 लाख लोक इथं दर्शन घेऊन जातात. रात्री 11 11:30पर्यंत रात्रीचं दर्शन बारी चालू असते. पहाटे 2:30-3ला चालू होते आणि परत ते रात्री 12पर्यंत दर्शन चालू असतं. भरपूर लोक दर्शन घेतात. भाविकांची संख्या भरपूर वाढलेली आहे. देवस्थानची अग्रगणता चार तालुक्यामध्ये म्हणजे 4 जिल्ह्यामध्ये नगर, नाशिक, औरंगाबाद आणि पुणा या जिल्ह्यामध्ये हा निझरर्णेश्वर भगवान प्रसिद्ध आहे आणि याची आख्यायिका आहे, म्हणून या देवस्थानाला फार महत्त्व वाढलेलं आहे. या ठिकाणी जो भक्त येईल या ठिकाणी त्याची मनातली शांती म्हणजे मनातली जी इच्छा आहे ती पूर्ण करणारा हा आमचा देव आहे. म्हणून मी जास्त काही बोलत नाही, जेवढं बोलून माझं बोललेलं सांगितलेली माहिती संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय भारत.
हरिओम. आम्ही Aniruddha academy of disaster management Mumbai अंतर्गत अनिरुद्ध उपासना सेंटर अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर, संगमनेर गणेशनगर, अकोले, राहाता, कोपरगाव, दत्तनगर, अहमदनगर, सावेडी या सेंटर्समधून, बापूंचे जे सेंटर्स आहेत त्या सेंटर्समधून DM ही प्रत्येक वेळेस अहमदनगरमधली ज्या ज्या 5 सेवा आहेत त्या 5 सेवेसाठी येत असतात. त्यामधली चांगदेव महाराज पुणतांबा सेवा, निझर्णेश्वर सेवा, अकोले अगस्ती सेवा, मोहटादेवी सेवा या सेवा आम्ही देत असतो. आणि या सेवेला अहमदनगर जिल्ह्यातील जेवढे बापूंचे DM आहेत ते DM येऊन ह्या सेवा भक्तांना चांगल्या प्रकारे दर्शन व्हावे यासाठी बापूंनी हे आम्हाला उपक्रम दिलेला आहे. त्या पद्धतीने आम्ही हे काम करत असतो. आता इथे जवळजवळ 6 सेंटरचे लोक आलेले आहेत आणि ते भक्तांना व्यवस्थितरित्या देवाचं दर्शन व्हावं म्हणून आम्ही हे कार्य करत आहेत.
किती वर्ष झाले?
हे जवळजवळ 15 वर्षापासून आम्ही अहमदनगर जिल्ह्यामधील विविध ठिकाणी सेवा देत असतो.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.